तर बैठकीच्या आतली ही दृश्य आहेत. सध्या महाविकास आघाडी आणि मनसेची बैठक सुरू आहे. YB Chavan सेंटरमध्ये ही बैठक सुरू आहे. त्या बैठकीतलीच ही एक्सक्लुझिव्ह दृश्य साम टीव्हीवर. महाविकास आघाडीचे नेते आणि मनसेची बैठक सुरू आहे. अपडेट्स घेऊयात आमचे प्रतिनिधी गिरीश कांबळे यांच्याकडून. गिरीश, पत्रकार परिषदेपूर्वी मनसे आणि महाविकास आघाडीच्या नेत्यांची बैठक सुरू आहे. कुठले मुद्दे या बैठकीत चर्चेला घेतलेत?
त्याच्यात जिल्हाधिकाऱ्यां
निवडणूक आयुक्त, निवडणूक अधिकाऱ्यांसोबतच्या बैठकीनंतर आता पत्रकार परिषदेच्या पूर्वी या सर्व नेत्यांची एक बैठक सध्या आज YB Chavan येथे पार पडते आहे. एकंदरीत माध्यमांसमोर कोणकोणत्या मुद्द्यांबाबत माहिती द्यायची आहे याबाबत सध्या चर्चा आणि यावेळी कोण कोण माध्यमांशी संवाद साधणार याबाबत सध्या ठरवलं जात आहे. आणि या सर्व बैठकीत पहिल्यांदाच आपण बघतो की राज ठाकरे मनसे या बैठकीत उपस्थित आहेत. त्यामुळे एका मुद्द्यावर कुठेतरी आता एकमत झालेले हे मनसे आता पुढे काळात देखील महाविकास आघाडीसोबत एकत्र दिसणार का हे देखील पाहणं महत्वाचं असणार आहे. त्यांच्या पक्षाचा कार्यक्रम की आघाडी कोणासोबत करायची, कशा पद्धतीने याबाबत आम्ही आमच्या महाविकास आघाडीची बैठका होतील त्यावेळी आम्ही ठरवू. एक कुठेतरी सूचक संदेश हा मनसे संदर्भात दिलेला असताना आता ही बैठक सध्या पत्रकार परिषदेपूर्वी पार पडत आहे आणि त्या बैठकीला स्वतः मनसे अध्यक्ष राज ठाकरे उपस्थित आहेत. आणि त्यामुळे एकाच मुद्दा म्हणजे निवडणूक आयोगासंदर्भातील जे मतदार याद्यांमधील घोळ हा जो विषय आहे त्या मोठ्या विषयावर एकमत झालेले हे मनसे आणि महाविकास आघाडीचे हे शिष्टमंडळ, हे नेते आता मात्र पुढील मुद्द्यांवर देखील एकत्रित येणार का हे देखील पाहावं लागेल. आणि या सगळ्याची आता रणनीती पत्रकार परिषदेच्या पूर्वी एकंदरीत रणनीती कशा पद्धतीने बोलायचं, काय माहिती दिली पाहिजे, कशा काय काय माध्यमांसमोर सांगितलं पाहिजे, ह्या सगळ्याची चर्चा सध्या या बैठकीत सुरू आहे. त्यामुळे उद्धव ठाकरे हे सुरुवातीला शिवालय येथे गेले होते, त्यानंतर आता उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे.
Exclusive दृश्य जी सध्या आपण सामच्या स्क्रीनवरती पाहतोय ती हीच आहेत की आतमधली बैठकीच्या आतली एक्सक्लुसिव्ह दृश्य आपण सामच्या प्रेक्षकांना दाखवतोय. तुम्ही त्याबद्दलचे अपडेट देत आहात, तुमच्याकडनं याचे अपडेट घेत राहू. तुर्तास धन्यवाद.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.